मध्ये झालेला अपघात हा अत्यंत दुर्दैवी आहे त्या ठिकाणी जे काम चाललेलं होतं त्याच्यामध्ये स्लॅब पडला त्याच्यामध्ये दुर्दैवी मृत्यू देखील झालेला आहे त्यांच्या परिवारासोबत आमच्या प्रार्थना आहेत जे जखमी आहेत त्यांना ऍडमिट करण्यात आलेला आहे त्यांची सगळी काळजी ही त्या ठिकाणी एम माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून घेतली जाईल हा जो संपूर्ण प्रकार त्या ठिकाणी झालेला आहे यामध्ये ज्या जी काळजी घेणं आवश्यक होतं ती घेतली आहे की नाही याची चौकशी केली जाईल अर्थातच ती घेतली असली तर कदाचित अशी परिस्थिती आली नसती याला कोण जबाबदार आहे त्यांच्यावरही कारवाई केली जाईल आणि तात्काळ जिथे जिथे काम चाललेलं आहे तिथलं सेफ्टी ऑडिट करून त्या ठिकाणी अशी घटना घडणार नाही या प्रकारचा प्रयत्न केला जाईल मृतकांच्या परिवाराला शासनाच्या वतीनं मदत केली अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब शेअर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका